बैठकीत सरकारने ही थकबाकी शंभर टक्के मान्य केली असून ती आता एक रकमी न देता तीन टप्प्यात म्हणजेच हप्त्यात अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पहिला हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत, दुसरा हप्ता जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये आणि तिसरा व शेवटचा हप्ता मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत खात्यावर जमा होईल. असे एकूण दोनशे दिवसांच्या आत संपूर्ण थकबाकी देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या थकबाकीवर उशिराच्या व्याजाचा मुद्दा देखील सोडवला गेला असून एक जानेवारी दोन हजार वीस पासून थकबाकीची रक्कम मिळण्यास उशीर झाल्याबद्दल दरवर्षी साडेसात टक्के साधे व्याज म्हणजेच सिंपल इंटरेस्ट देण्यात येईल, जे थकबाकीच्या रकमेत जोडले जाईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याची मूळ थकबाकी एक लाख रुपये असेल तर साधारण अठ्ठावीस हजार ते तीस हजार रुपये अतिरिक्त व्याज मिळेल. पेन्शनधारकांनाही डीआर थकबाकीचे समान व्याज मिळेल. ही रक्कम पी एफ एम एस द्वारे थेट बँक खात्यात जमा केली जाईल, त्यामुळे कोणतीही मध्यस्थी किंवा कटिंग राहणार नाही. एकूण सुमारे एकोणपन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना याचा लाभ होईल आणि सरकारवर सुमारे अडतीस हजार ते चाळीस हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडेल. युनियनच्या दबावामुळे आणि आठव्या वेतन आयोगाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या अंतिम कॅबिनेट नोट तयार झाली असून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात याबाबतची अधिकृत अधिसूचना जारी होण्याची शक्यता आहे. अधिसूचना आल्यानंतर लगेचच डीओपीटी आणि पेन्शन विभागाकडून अंमलबजावणीचे आदेश निघतील आणि डिसेंबर महिन्याच्या वेतन बिलात पहिला हप्ता दिसू लागेल. जर तुम्ही केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असाल तर डिसेंबर महिन्यात तुमच्या पे स्लिपमध्ये डी ए ॲरियर्स म्हणजेच इन्स्टॉलमेंट एक असे दिसेल. अठरा महिन्यांची थकबाकी आता निश्चित मिळणार आहे, व्याजासह तीन हप्त्यात आणि दोनशे दिवसांच्या आत पूर्ण होणार आहे. फक्त अधिकृत अधिसूचनेची वाट पहा.